ठरलं तर मगच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहणार आहोत की तन्वीने साक्षीचं नाव अर्जुन आणि सायलीच्या तोंडून ऐकलेलं असतं आणि त्यासाठी ती साक्षीला भेटायला निघालेली असते आणि ती अश्विनला सांगते की मी माझ्या आईबाबांकडे जात आहे. यावर अश्विन तिला आग्रह करतो की मी तुला तुझ्या आईबाबांकडे सोडते, पण ती आईबाबांकडे जात नसल्यामुळे ती अश्विनला म्हणते की नको, तुला उशीर होईल आणि मी एकटीच जाते. आणि हे बिहेवियर अश्विनला आवडत नाही. इकडे पूर्णा आजी आणि तिची सासू तिला आवाज देतात आणि त्यावर ती म्हणते की तुम्ही मला असं का टोकताय. यावर पूर्णा आजी म्हणते की तुझं हे बिहेवियर काय आहे. पण त्यावर ती सावरासावर करत म्हणते की मी तर मजाक मस्तीमध्ये असंच म्हणत होते, तुम्हीच म्हणता ना की बाहेर जात असलेल्या माणसाला टोकलं नाही पाहिजे, त्यामुळंच मी मजाक मस्ती करत होते. आणि तसं म्हणून ती तिथून निघून जाते. इकडे ती साक्षीच्या घरी महिपत आणि साक्षीसोबत बसलेली असते आणि त्यांना सांगते की तिने साक्षी हे नाव ऐकलं. यावर महिपतला समजत नाही की तिला काय म्हणावं. इकडे अर्जुन आणि सायली महिपतच्या घराबाहेर येतात आणि साक्षीला ती जी आहे पार्लरवाली बनून भेट देणार असते. सायलीचं ते गेटअप चेंज केलेलं असतं. महिपत हा तन्वीवर चिडतो आणि म्हणतो की असली अर्धवट माहिती मला देत नको जाऊ आणि असं म्हणून तो चिडतो. इकडे अर्जुन सायलीला समजावतो की आपल्याकडे खूप कमी वेळ आहे आणि तेवढ्याच वेळामध्ये तुला तुझं काम फत्ते करायचं आहे. इकडे महिपत सांगतो की आम्हाला आम्ही तुला एवढे पैसे देतो ते कशासाठी, हे अर्धवट फक्त नाव ऐकलं हे सांगायला येण्यासाठी का? मी दामिनीला काय सांगू की आम्ही फक्त साक्षी हे नाव ऐकलं पण ते कशासाठी ते माहिती नाही. इकडे साक्षी ही तन्वीला भरपूर काही ऐकवते आणि म्हणते की आम्ही तुला त्या घरात कशासाठी ठेवलं आहे. इकडे अर्जुन महिपतला बाहेर येताना पाहतो आणि तो निघून जातो आणि सायलीला म्हणतो की तू जा. महिपत सायलीला त्या गेटअपमध्ये ओळखत नाही आणि तिथून निघून जातो. सायली त्यानंतर साक्षीच्या गेट बाहेर जाते आणि बेल वाजवते आणि त्या ते त्यांना म्हणते की मी पार्लरवाली आहे आणि मला आत घ्या. पण आतमध्ये तन्वी असते, पण लकीली साक्षीच्या हातून कॉफी तन्वीच्या हातावर पडते आणि ती ते क्लीन करायला बाथरूममध्ये जाते आणि तेवढ्यातच साक्षी डोर ओपन करून सायलीला आतमध्ये घेते. तेव्हा ती क हे कसं काय घडलं याचा ते प्रिव्ही प्रीकॅप दाखवतात आणि सायलीने आणि अर्जुनने तिचं पार्लरवालीचं जे स्टॉप असतो तो माहिती केलेला असतो आणि तिथून तिने साक्षीला फिफ्टी पर्सेंट ऑफची ऑफर दिलेली असते.
जुना कस्टमर असं सांगून. असं म्हटल्याने तिला तिच्या घरामध्ये येण्यासाठी वाट मोकळी होईल हे तिला माहिती असतं आणि ती त्याचा बरोबर उपयोग करून घेते. आणि पन्नास टक्के ऑफर भेटत असल्यामुळे साक्षीही ठरवते की आपण फेशियल आणि मेनिक्युअर क करून घ्यावं. अशा प्रकारे सायलीने त्या घरामध्ये प्रवेश मिळवलेला असतो. साक्षी तिला वरच्या रूममध्ये जाण्यासाठी सांगते आणि सेटअप करण्यासाठी सांगते आणि मी तेव थोड्या वेळात येईन असंही सांगते. सायली वरती जाते आणि तेवढ्यात प्रिया बाहेर येते आणि तिला सांगते की पार्लरवाली आलेली आहे माझ्याकडे आणि प्रियालाही पार्लरची कामं करून घ्यायची असतात. इकडे सायली तिची मोहीम चालू करते शोधाशोधीची, पण सगळे कबर्ड्स बंद असतात आणि तिला काही भेटत नसतं. इकडे अश्विन प्रियाला फोन करून म्हणतो की आपण सोबत घरी जाऊयात आणि ती त्याला नाही म्हणू शकत नाही, कारण तो तिचा हुकुमी इक्का असतो. त्यामुळे ती पार्लरवालीची ट्रीटमेंट न घेताच तिथून अश्विनसोबत निघून जाते. इकडे साक्षी वरती पार्लरवालीकडे वरच्या रूममध्ये जाते. तिचा येणारा आवाज ऐकून सायली सेटअप करायला लागते आणि तिला म्हणते रिलॅक्स करा. इकडे अर्जुन बाहेर वाट पाहत बसलेला आहे आणि तिथूनच प्रिया घराच्या बाहेर पडते, पण प्रियाही अर्जुनला पाहत नाही आणि अर्जुनही प्रियाला पाहत नाही. इकडे साक्षीला ती रिलॅक्स करायला सांगून सेटअप करायला सुरुवात करते आणि तिला सांगते की ज्वेलरी काढून ठेवा. ती ज्वेलरी काढून ठेवत असताना ती विचार करते की हीच तर ती ज्वेलरी नसेल ना की जीचा पेंडंटचा तुकडा तुटलेला आहे. इकडे अर्जुन आणखीनही वाट पाहत थांबलेला आहे आणि सायली हे पाहण्याचा प्रयत्न करते की ते पेंडंट तुटलेलं तर नाही आहे ना, पण ते तिला दिसत नाही आणि ती त्या ड्रॉवरमध्ये ठेवून देते.